हॅलो नमस्कार, मी सविता, सविता's लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पा आज संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. अंधार पण पडतं, baby welcome केलेलंच नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही आज ठरवलं होतं baby welcome करायचं.
आम्ही काय
तर थोडंसं डेकोरेशन वगैरे केलं.
तर केलंय.
डेकोरेशनला निकिता, मोनी दिदी त्या दोघी पण आलेल्या होत्या. त्या दोघींनी सगळं काही डेकोरेशन केलं आहे. तर आता डेकोरेशन सगळं काही झालं आहे, घ्यायचं आहे बाळाला आतमध्ये. तर चला बाळाला घेऊया.
कोण हुकलेलं आहे? बबलू ना? का काळ्या होय.
बबलू तुषा घेतला का?
घेतलाय.
नक्की घेतला का? डर.
ग्रीन टी देऊ, चहा नाही.
पिऊन घे.
तर आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर आता इथं डेकोरेशनचं काम चालू होतं, पुरी डेकोरेशन करीत होत्या. बाळाला भेटायला पाहुणे आले होते, त्यांनीच आम्हाला फुलं आणले होते, भरपूर फुलं होते. मग आम्हाला डेक करायचंच होतं baby welcome. आता फुलं पण होते, म्हटलं चला करून घेऊया. कारण काय झालं, बाळाचा जन्म दिवाळीच्या आधी झाला, म्हणजे वसुबारशेला झाला आणि दवाखान्यातून आम्ही बरोबर दिवाळीच्या आदल्या दिवशी सुटलो. दिवाळीचा काळ असल्यामुळे आपल्याला काहीच करता नाही आलं डेकोरेशनचं, किंवा तिचं welcome पण नाही करता आलं. घरी कोणीच नव्हतं, आम्ही सगळे दवाखान्यात असल्यामुळे मग बाळाचं welcome करायला घरी कोणीच नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं आता आपण नंतरच करूया. त्यानंतर दिवाळीची घाई गडबड अशी बरीच काही होती. तर पहा आता बाळाला घेतलंय बाहेर, आमचं झालंय सगळं आवरून. इथं बाळाला बाळाच्या आईला मला ववाळायचं होतं, त्यामुळे मस्त असं ताट करून घेतलं. तर चला मामाच्या घरी बाळाचा लक्ष्मीच्या पावलांनी गृहप्रवेश करून घेऊया. दीपावलीच्या शुभ काळात आणि वसुबारशेच्या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी जन्माला आलीये, तर तिचं स्वागत आपण केलंच पाहिजे. प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी, लहानपणी अगदी बावलीच दिसावी, बाबा बाबा म्हणत घरभर फिरावी, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. आजी आजोबांचा विरंगुळा असावी, तिच्याशी खेळताना वयही विसरावी, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. थोडीशी खोडकर, थोडीशी खट्याळ, पण प्रत्येकाचीच लाडकी असावी, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. आईला थकवणारी, बाबाला हसवणारी, घरात आल्या आल्या खुशीत शिरणारी, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. घोडा बनून पाठीवर बसावी, बाबा पडला म्हणून जोरजोरात हसावी, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. बाबा लवकर नाही आला म्हणून रुसावी, जेवताना मात्र त्याच्याच मांडीवर बसावी, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. आई बाबांची मैत्रीण व्हावी, आजी आजोबांची काठी व्हावी, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. नाजूक तिच्या स्पर्शात अशी ओढ असावी, तिने जवळ येताच वेदना पळून जावी, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी.
तिचा जन्म झाला, चिमुकल्या चिमुकल्या पायांनी घराची शोभा वाढली. घरात लहान थोरांची वर्दळ वाढली. लक्ष्मी पावलांनी लक्ष्मी घरात आली. हसण्याच्या किलकाऱ्या घरात घुमू लागल्या. काठीवर टेकलेली पणजी बालपणात हरवली. दात नसलेल्या ओठांनी तीही बोबडी बोलायला लागली. तिचा जन्म जणू काही जगण्याची दिशाच ठरवू लागला. रांगत रांगत सारा गावच गोजिरा वाटला. दारातली तुळशीही प्रसन्न झाली. हसतमुखाने पुन्हा टवकारल्यासारखे पाहू लागली. दारातील लिंबाचे झाड मोठमोठ्याने हसू लागले. जणू काही नभालाच प्रत्युत्तर देऊ लागले. गोठ्यातली गाय निवांत चारा खाऊ लागली. जणू तिच्या चाऱ्याचीच चिंता मिटली. तिच्या येण्याने घर नाही तर सारा निसर्गच नटला. अबाधित ठेवशील मला आणि या विश्वाला, हा विश्वास मात्र त्याला पटला. तर ताईंनो, मैत्रिणींनो, मुलगी जन्माला यायला खरंच भाग्य लागतं. परंतु काही लोक अजूनही मुलगी जन्माला आली म्हणून नाराज होतात. त्यांना मुलगाच पाहिजे असतो. कारण त्यांना वाटत असतं मुलगी तर बाहेरच जाणार आहे, लोकांच्या घरीच जाणार आहे आणि मुलगा आपला सांभाळ करणार आहे. परंतु मुलगा हा कशा प्रकारे सांभाळ करतो हे आपण आजकालच्या जगात पाहतोच. परंतु चला, आपल्याला काही त्यात पडायचं नाही. कुणाला मुलगा हवा असतो, कुणाला मुलगी हवी असते, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आजकालच्या काळात मुलींनी कितीही नाव कमवलं, कितीही यशस्वी झाल्या तरी त्यांना दुय्यम स्थान दिलं जातं. तिचा जन्म झाला की अजूनही लोक म्हणतात मुलगीच झाली, ती काय परक्याचंच धन. आज मुलींनी कुठलंच असं क्षेत्र सोडलं नाही की त्यांना त्यात यश मिळालं नाही किंवा त्या पुढे गेल्या नाही. गावच्या राजकारणापासून देशाच्या राजकारणापर्यंत त्या यशस्वी झाल्यात आणि त्यांनी त्यांची कामगिरी चोखपणे बजावून दाखवली आहे. अशी कोणतीच गोष्ट नाही की त्या पुरुषाच्या बरोबरीने करू शकत नाहीत. आताच मागे एप्रिलमध्ये पहलगाम हल्ला झाला, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर हे राबवलं गेलं. त्यामध्ये दोन महिला कमांडर, एक कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग, आणि आता महिला क्रिकेट टीमने वर्ल्ड कप जिंकून आणला. अशा कशातच आपल्या महिला मागे नाहीत, तरी पण अजूनही लोकांना मुलीविषयी असं का वाटतं हेच काही कळत नाही. मुलगा हा जर दिवा असेल तर त्या दिव्याची वाती मुलगी असते. वातीशिवाय दिवा जळूच शकत नाही. तरी सुद्धा काही लोकांना मुलगी नको असते. दवाखान्यात असताना डॉक्टरांनी सांगितलं मुलगी झाली तर काही लोकांचे पाय आपोआपच मागे खेचले जातात.
तर जाऊ द्या, आपल्या घरात तर लक्ष्मी जन्माला आली, आपण तिचं खूप आनंदात स्वागत केलंय. तर पहा, तुम्ही पाहू शकता इथपर्यंतच्या व्हिडिओमध्ये काय झालं, सगळं काही डेकोरेशन पूर्ण करून घेतल्यानंतर बाळाचं ओवाळून तिला घरात तिचं आगमन करून घेतलं. मामाच्या घरी लक्ष्मीने प्रवेश केला. आणि खरं सांगू का, खरंच मुलगी जर पहिली, आपल्या जुनी म्हणे पहा, पहिली भेटी धनाची पेटी, तसं असतं. आपल्या घरात जर मुलगी जन्माला आली तर खरंच कधीच आपल्याला काहीच कमी पडत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आम्हाला मुलगी झाली आणि खरंच आमचं भाग्य उजळलं. आम्हाला कधीच कशाची कमतरता भासली नाही.
एका दिवशी इतका मारणार आहे ना मी.
मला कर मग.
सरळच करते.
त्यांना त्याच्या बायकोला का त्याला?
आ ह्यो होईन ना सरळ, तिला त्रास दिला.
अजून तुझं लग्न नाही झालेलं.
सरळ कर, सरळ असं.
सगळ्यांचे पडलो ना, मग तुम्हाला कसं पडायचं?
बरं, त्यांना वाटायला लावा आणि स्वयंपाक कर म्हणा पहिला.
I bye
bye.
Bye.
वाटा.
तर पहा, आता सगळं काही आवरलं, तिकडचं फोटो वगैरे काढून झाले. आता स्वयंपाक पण झालाय. मेथीची भाजी केली, वरण भात केलाय. साहेबांनी बबलू दोघं पण जेवून घेतलंय. आता आम्ही राहिलो जेवायचं, किचन आवरायचंय. तर चला आता जेवून घेतो. झोपली? <laughs> किती वाजलेत? हा ना, आता झोपले.